उमरी तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करा, प्रदेश सचिव डॉक्टर अमोल पाटील ढगे यांची मागणी. आज उमरी तहसील कार्यालय येथे उमरी तालुक्यावर झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे शंभर टक्के नुकसान झाले असून पीक विमा कंपनीकडून व कृषी विभागाकडून काही भागाचीच पाहणी व पंचनामे करण्यात आले आहे. पुन्हा एकदा तालुक्यातील सर्व भागात झालेल्या नुकसानीची पाहणी करून शंभर टक्के भरपाई देण्यात यावी. तसेच गंगापट्टी भागात बॅकवॉटरचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसला असून त्याचीही त्वरित पाहणी करून तात्काळ नाला खोलीकरण करण्यात यावे, अशी भाजपा प्रदेश सचिव डॉक्टर अमोल पाटील ढगे यांनी तहसीलदार यांच्याकडे मागणी केली. यावेळी उद्योजक मारोतराव कवळे गुरुजी, बापूराव पाटील करकाळेकर, प्रभाकर पाटील पुयड, गोविंद पाटील जिगळेकर, मारुती पाटील पवार, गोविंद पाटील ढगे, अत्री पाटील उमाटे, गायकवाड सर, माजी उपसरपंच साहेबराव पाटील ढगे, गोपीराज बेलकर, नागेश रेड्डी कप्पावार, माधव मिराशे, मारुती पाटील बितनाळकर, दत्ता पाटील ढगे, संतोष दासरवाड, बूथ प्रमुख बट्टालवाड, रमेश पाटील सावंत, आनंदराव पाटील भायगावकर, श्रीनिवास पाटील ढगे, अनिल पाटील कवळे आणि शेतकरी बांधव उपस्थित होते. मिलिंद वाघमारेसह Mind Light media.